बदलापूर अत्याचार प्रकरणी मुंबई कोर्टात सुनावणी, सरकारला अहवाल सादर करण्याचे निर्देश. बदलापूरच्या घटनेनंतर संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली असून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी बदलापूरकर रस्त्यावर उतरले होते. या प्रकरणी National Commission for Protection of Child राईट्सने म्हटलेलं आहे की या दोन मुलींवर अत्याचार प्रकरणाची चौकशी करणार आहेत, तर दुसरीकडे राज्य सरकार ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच आता या प्रकरणाची दखल मुंबई उच्च न्यायालयाने घेतली आहे. बदलापूर प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात सुमोटो याचिका दाखल करण्यात आली असून आज गुरुवारी दिनांक 22 ऑगस्ट सकाळी मुंबई उच्च न्यायालयात तातडीची सुनावणी घेण्यात येणार आहे. या प्रकरणी मंगळवारच्या सुनावणीआधी सरकारला अहवाल सादर करण्याचे कोर्टाकडून निर्देश देण्यात आले. एजन्सीच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रातील बदलापूर ठाणे येथे शाळेच्या सफाई कामगाराने 3 आणि 4 वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केले. या घटनेमुळे शहरात तणाव वाढल्यानंतर इंटरनेट बंद करण्यात आले होते, ते पूर्ववत करण्यात आले आहेत. या प्रकरणी राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोगाने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक पथक बदलापूरला जाणार असल्याचं सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.